बा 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 बा. काय अगं मला जायचंय.
काय आली मी. मग जावा की.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आहे होळी. तर थोड्याच वेळाने आम्ही अं, होळी करतोय.
इकडे करा.
बर बर. तर अं, घरात स्वयंपाकाचं काम चालू आहे आणि इकडं झोका द्यायचं काम चालू आहे.
ए.
वादळ उठलं बघा, वादळ. आता अशी बेजारी ना, बळ बळ झोपवली होती, उठली, जीव कदरून जातोय.
बाय.
आता परी काय करते तुम्हाला दाखवतो. परी मॅडम. हा, काय चाललंय तुझं?
खेळले.
हा,
खेळलं.
काय चालू आहे?
खेळलं आता खेळण्यात मी केक बनवायला लागले.
खेळ ना. काय बनवायली?
केक.
केक बनवायली.
ह्याची डिझाईन कशी करते बघा आधी.
हो का मित्रांनो, भांडी बासणं हिची.
बघा डिझाईन कशी करते मी.
कसली डिझाईन?
बघा इथं बघा आधी.
चिचुक्याची.
आम्ही काल चिचुका खाल्ले होते.
काय खाल्ले होते?
चिचुका.
तुझा अवतार कसा झालाय?
त्या
हा, इतकी खेळती नाहीला, इतक्या एवढा खेळायचा नाद आहे परीला की बघा हे भांडी बासणं आत्ता जरा कमी झालं तिची भांडी बासणं घ्यायची, नाहीतर बाहेर कुठं दिसलं भांडी बासनाचे ते घेतलंच तिथंच रडणार.
मला आवड.
मग लोक तोंडाकडे बघतात ना, मग नाईलाजाने घ्यायची वेळ आली. पण घरी आल्यावर मात्र मम्मी ना आता बंद झालं, आता नाही काय मागत, आता फक्त खायलाच लय मागते. आईस्क्रीम ही काय आवडतो.
आज आईस्क्रीमच आहे नाही, काय करायचं?
<laughs> आम्ही वाट बघतोय दुपारपासून आईस्क्रीम कधी येतंय कधी येतंय. आईस्क्रीम काय याय नाही, आज खायची खूप इच्छा झाली आहे. आणि ही भांडी बसण्याचं बघा तुम्हाला प्रत्येक सेटमधलं एक एक राहिले. आता मला वाटतं कमीत कमी एक सात आठ भांडी बसणं झाले असतील आणि प्रत्येकाची किंमत तुम्हाला तो शंभर रुपयाच्या पुढंच आहे. पिल्या, भांडी बसणं ठेवलंय का व्यवस्थित?
हं?
आ,
हाय ते अजून घरात आजीच्या.
आजीच्या घरात? कोणती आजी?
ती नाही का आपली आजी?
कोणची हसती लय?
हसती लय. हा, ती गावाला गेली का नाही?
शि गावाला गेली बाय. शिव काय ग बाय?
डिझाईनला जागा पुराणा.
लागलं उठलं बघा चिवणं तर जिंदगी हराम केली बघा. एवढा वैताग आहे का नाही. स्वयंपाक करायच्या टायमाला घेऊन फिरा, धुणं करायच्या टायमाला घेऊन फिरा, धुणं सॉरी धुणं धुवायच्या टायमाला घेऊन फिरा, कुठली बी कामं करायचं मला घेऊन फिरा. आणि मला जर वैताग आला आणि राग आला की मी काय करतो माहिती आहे का, ते तसलं आणलंय बघा पाठीवर, कसलं का
पाठीवर घालायचं आणि टकल्याला माग ठेवायचं.
मी कदर लोक नाही सांभाळायला की मग सरळ तिला ते पाठीवर आणलंय तसलं त्यात टाकायची चिवला की हम्म मग
मी लहान होती तेव्हाच ती होते ना.
हा, तुलाच आणलेलं आहे पिलू ती.
आई.
त्यक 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 त्या काही माती हा का काय परी, तुला एवढं भारी म्हणते ती लोक, तू काय करती? माती खेळती का? भांडी बासणं खेळती? आज होळी ना, बोंबालणार का? कसं गौऱ्या आणल्याच नाहीत की, पण आपण कसं बोंबलायचं?
गौऱ्या कशाला लागतात?
मग
एकदा बघितलंय गौऱ्याचं, गौऱ्या लागत नसतात, ते डबा लागतात, डब्ब.
गौऱ्या लागत कसलं डबं?
ते नाही का असं पेटवायचं, लांब सरकायचं.
अगं होळी माहिती का तुला कशी असते?
नाही, मी असं क- ते पेटवायचं असं नाही, असं करायचं.
अरे बाळा,
डबा लागतात का तर?
डब्या लागतात तुला? कोण म्हणलं गौऱ्या लागतात? आणि गौऱ्याच नाही त्यांना तर कशी होळी तर करायची? प्रगती गौऱ्या का हाय त्या का?
हा.
हा, कालच्यातनं काढून ठेवल्यात वाटतं. काय झालं काय झालं? तर बघूया थोड्या वेळानं. ग शिव उठली, त्याला पाणी पाजतो जरा. कसं उन्हाळा भरपूर आहे, पाणी पाजतो मी बी पितो, मला ताणले लागले. दुपारी दोन वाजल्यापासून कडक उन्हात पत्र्यात पाऊस पाऊस चालू आहे म्हणतोय. <laughs> काय चालू आहे? स्वयंपाक चालू आहे. असलं उकडतंय, काय सांगायचंय. गांभी मला का नाही वास मात्र खमंग यायला लागला बाबा.
मस्त
स्वयंपाक तराटा झालेला दिसतोय. काय काय केलंय?
तू पुरणपोळी, आमटी,
पुरणपोळी, आमटी. तर चला, चिवला ताण लागली, मला बी लागली. मी बी किती वेळ झालं म्हणत होतो मला पाणी कोणी पाजतंय का नाही, पण कोणी माझ्याजवळ आलंच नाही. परे घे पाणी, चल प्यायला दे मला. काय?
गौऱ्या
कसल्या
शेणाच्या.
शेणाच्या? तर होळी पेटवायचं नियोजन चालू आहे.
रांगोळ सगळी विस्कटली.
हा, रांगोळी इसकटली ना, मग काढाय मग गौरा कशाला ठेवती? चिवड्या काय हे चिवड्या
बाबा
तुम्ही एकदम
चिव हा या ये इकडे तू बी या.
बाबा इकडे बघा.
असं मेकअप करतात का ते? ती पावडर कशी लावली ती? हो, हिवाळ्यात मीठ कसं फुटतं तोंडावर, तिथं तोंडावर पावडर कशी लावली?
कशाचं काय काय लावली?
कशी लावली ती पावडर?
कशी लावली?
कशी लावली तुला लगा? प्रत्येक वेळेस तुझी नाटकं असते ती. त्या पावडर कसं बी लावती लेकरांना, तशीच न्यायची गावात.
कोण म्हणलं कशी लावली मी?
दाव इकडं.
हा चांगलीच ना बघू.
आता पुसली, अजून बी हायच तसं.
अयो.
बघ चिवड्या, बघ बघ
अयो आता ड्रेस नीट घातलाय की बाई.
काय नाही त्याच्यात.
अहो ह्या हाता ड्रेसला पुसताय काय?
ए चिवड्या काय काय तुझं काय काम आहे बाहेर गावात?
लय आगाऊ आलं.
कशी लिहायची तुला बरे? कशी लिहायचंय?
काही सरलं तर
बा ए
काय विसरलं तर?
लई सर कळाव तुम्हाला तुम्ही.
कुणाचं काय विसरलं तर?
पेन सरलं तर
आणि तू ध्यान करण्यासाठी यायला लागली अगं.
अरे
आणि पेन बरोबर काय घ्यायचं?
ते नाही.
आणि ध्यान करायसाठी यायला लागली. माझ्या राहते ध्यानात, तू टेन्शन घेऊ नको. माझ्या बायकोला करतो फोन मी. हा
मला सकाळी आणलं नसतं का मला येऊन राहिलं असतं.
सकाळी आणलं नसतं.
ध्यान राहिलं असतं तर. होय.
माझ्या लय ध्यानात राहतं. एक गोष्ट राहिली तर लय दिवस राहते माझ्या डोक्यात.
हा सकाळी काल माझ्या बहीण काय शिकवलं सांग बरं मग. हा तेवढं मात्र विचारू नका म्हणावा. <laughs> शाळेतलं काय विचारू नका. काय
काय आली मी इथे.
अगं मला जायचंय.
पप्पा अ पप्पा पप्पा
मग जावा की.
काय
मग काल आम्ही शरडाचं शरडाचं खाली म्हणलं होतो. माझ्याकडे करा की शरडाचं खाली
बरं
एवढे असं माझ्याकडे करा.
म्हणलं होतं म्हैस अजून
काय?
शेरडा खाल्ली होती
शेरडे. आम्ही तिकडे म्हणत होतो.
ए होळी करून गेलो असतो की
होळी आल्या बर करायची काय?
मग. परे तुला बॉम्बला येते का?
हा? केक केक. ए मम्मी,
कुठं बी कसं आश्चर्यचकित धावती ग.
आपल्या घरीच तर आजच्या चुकीत दिली.
काय काय
आपल्या घरी तर आजच्या चुकीत दिली.
चिवड्या, ए चिव चिवड्या, परे चिवला चिवला शिकव की कसं बॉम्बलायचं. ए नको नको तसं नको वडू. पुढून ये पुढून ये पुढून. सगळी झाली तयारी, आता बॉम्ब लायचंय.
आता बॉम्बलाच नाही, होळी पेटवायची पहिली.
होय
पप्पा
झाला आता. अरे देवा,
काय घ्या
ह्याच्यावर पडलं तर ते आतमध्ये. आता इथून पुढे कडक उन्हाळा चालू झाला. ऑलरेडी चालूच आहे, पण अजून कडक उन्हाळा चालू होतोय आता. होळी म्हणलं की
तिथं ना दगड घ्या.
पहिल्यालाच उभा फुटलेला आहे.
उभा फुटला नारळ.
शीट.
उभा पाहिलाच आहे, तडच उभं पाहिल्यापासून गेलेलं आहे.
ती एक खोबरं त्या निवदाव ठेवा. मग ती मग अर्धा अर्धा आहे ती.
हम्म, एवढं कसं ठेवायचं?
वर निवदाव ठेवा.
पडन खाली टाकला की एक तुकडा.
अहो ते पुन्हा खावं लागतं व. गोल फिरा.
कसं फिरा?
हा असं उजवी घ्या की. आणि बोंबला पाणी घे, अं, पाणी वता.
परीला नाही का बोंबलायचं?
म्हणून जायचं ते.
वा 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 असं ना?
हा.
सव्वा असंच आहे का?
हा. चिवड्या बस, लहान लेकरू. परे उतर की बाहेर.
बस का?
बस.
ठेव की इकडं बघ, हा आबा बा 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 हा. आता रोज बोंबलते की आज काय झालं? हा. हो. पास करा मेमरी उड. बस.